नमस्कार मंडळी, कसे आहात? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा peek pani या युट्यूब चॅनलमध्ये. आज आपण जाणून घेऊया पांढऱ्या तुरीचा बाजारभाव हराशीद्वारे. आज आहे शनिवार, उद्या रविवारमुळे मोठा बंद राहील. आपण या ठिकाणी 5-7 ठिकाणची हराशी बघूया की पांढऱ्या तुरीला कमीत कमी काय बाजारभाव मिळतो, जास्तीत जास्त काय बाजारभाव मिळतो, पुढे व्हिडिओमध्ये.
दो दो कर रहे तो कर देंगे। अरे करना नहीं बोला अन्य सेठ तो क्या ये करेंगे नहीं बोले तो।
या ठिकाणी पांढरी तूर हिची बीट चालू आहे.
13, 14, 25, 7425, एक और 25, 2, 25, 25, 26, 30, 30, 7430। नहीं नहीं नहीं, वो 8 नहीं, ये 31 चालू है, 31, 7500, 11, 12, 13, 50, 51, ये सिर्फ 31, 51, 52, 52, 7552, सिर्फ 31, 52, 52, 52, 52, 52, 52, 52, 7552, 52, 7552, 52, 52, 52, 7552 इधर है। 75 माल है 76, 7600, 7600, हाँ, 7600, 7600,
या ठिकाणी ही जी पांढरी तूर आहे 21 गोण्याची बीट चालू आहे.
7600, 7600, हाँ, एक ही वक्कल, एक ही 21 का 7600, 7600, 7600, 7600, माल है, हाँ?
21 ही एक ही है ना?
एक, 11, 12, 25, 26, चलो 26, 26, 7626, 27, 28, 50, 51, 51, 7651, 1, 51, 2 और 51 3 बार।
या ठिकाणी ही जी तूर आहे हिला 7651 बाजारभाव लागला आहे. पाहू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये तूर कशी येतं.
हाँ बोला ये 19, हाँ ये 19, हाँ ये 19 क्या पकड़ो 7000।
हा जो 21चा लॉट होता ही तूर होती ती.
14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 37, 37, 8, 50, 40, 22, 23, 24, 25, 6, 7, 8, 50, 50, 50, 73, 50, 50, 1, 50, 2, 50, काय करायचं? 73, 50, अरे भाऊ, 73, 50, 50, 73, 50, भाऊजी काय 73, 50 द्यायचे, एक मिनिट द्यायचे ना. हा मामला सावजी.
ही जे आपला तूर दिसत आहे व्हिडिओमध्ये, हिला 7350 बाजार व्हावा लागलाय. पांढरी तूर एकदम.
बर बर, काय
या ठिकाणी ही जी पांढरी तूर आहे हिची बीट चालू आहे.
53, 54, 54, 55, 7100, 7100. ओ बंटी सेठ, ओ बंटी सेठ, 7100, 7100, 7100, 7100, 71, 7100, 7100 द्यायचे माफ लागा.
या ठिकाणी ही जी तूर आहे हिला 7412 बाजार व्हावा लागलाय. पाहू शकता तुम्ही तूर कशी आहे.
50, 50, 50, 37 नहीं देता नहीं बोले. 50, 50, 37, 50, 1, 73, 50, 50, 73, तुम्हारे साथ 73, 50, 50, 50, 73, 50, 1, 1, 1, 52, 53, 54, 55, 60, 61, 70, 7, 99, 7400, 7400, 7400, 7400, 7400, 7400, 74 बरोबर नाही उधर है ना. हा देणार 7400, 74 काय करायचं रामबाब? 7400, 74 मुंबई सर, 7400, 7400, 7400, 7400, 7400, 74. अरे कुठं आहे 7403?
या ठिकाणी ही जी पांढरी तूर आहे हिला 7400 बाजार व्हावा लागलाय. पाहू शकता तुम्ही तूर कशी आहे.
75 11.
90, 9 हे पुरीला वय 70, 90, 90, 90, 90, 90, 90, 90, 90, हे नाही वय 70, 90, 90, 90 नाही म्हणलं बोल 90. अरे माय पिल्ले ना लोक सगळं हे केल्यानंतर मग हळूक्षेने एक रुपया बोलता. वय 70, 90, 90 करू के भाऊ 90, वय 70, 90 माफ लागा सेठ.
या ठिकाणी ही जी तूर दिसत आहे हिला 6990 बाजारभाव लागला आहे. 6990 या तुरीला बाजारभाव लागला आहे. पाहू शकता तुम्ही तूर कशी आहे. 6990.
7300, 7301, 7301, 7301, 1 रुपया, 2 रुपया, 3 रुपया, 4 रुपया, 5 रुपया, 6 रुपया, 7 रुपया, 8 रुपया, 7308 रुपया, 7308 रुपया, 8 रुपया, 8 रुपया, 9, 10, 11, 12, 13, 14, 50, 51, 51, 52, 60, 61, 75, 76, 80, 81, 90, 91, 91, 91, 83 खाली 83.5 है.
खट्टा तक बोलने का ना, मैंने बोल दिया.
91, 91, 91, 91, 91, 91, 91, 91, 91, 7391, 91, 92, 92, 92, इधर है, 92, 92, 99,
वो 81 का मार रहा हूँ पटेल, 81 का मार रहे, 83 का मार रहे. हल्का इधर किसके? मनोज पलसे, मनोज पलसे दोनों तरफ से स्टैम्प लगा रहा है.
99, 99, करू का 7400, 7400, ए 74, 7400, ये इधर खुल दिए, इधर 74,
हाँ, दोनों तरफ से स्टैम्प चलो मनोज पलसे इसके. करो क्या
हाँ,
74, 7401, 7402, 1 रुपया, 2 रुपया, 3 रुपया, 4 रुपया, 4 रुपया, 5 रुपया, 6 रुपया, 7 रुपया, 7 रुपया, 7407 रुपया.
सचिन सेठ को पूछो.
बुम्बर बुम्बर से गया हवा. 11, 11, 11 1, 11 2, 7411, 12, 12, 12, 13, 13,
रुक रुक के गया और बोलने 50 100 एक फटा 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 फिर.
लेनू है ना?
13,
अरे भैया, ये 50 में आप आ जाएंगे.
अरे बाप रे, 13, 13, 13, 13, 7413, 13,
अबे बीच में मैं आगे कम में नहीं छोड़ूंगा. अभी यार में लेना.
देखने यार मनोज बीमा क्या लगा है तो
अरे खरीदार है।
वो बुम्बर को कैसा 200 बढ़ाते, बुम्बर को कैसा 200 बढ़ाते तो. हाँ
13 1, 25, 25, 26, 30,
26.
हो ना, नाही.
50 में ले बोल रहे तो सुना करना.
30, 35, 36, 36, 36, 36, 36,
अच्छा, 35. कब कह रहे हो अब? फिर मैं 50 में लगाओ मैं.
7450 1, 7450 3 बार.
तीन बार मनोज पलसे, मनोज पलसे.
चलो 81.5 पुकार है, 81.5 पुकार.
ही जी तूर आहे हिला 7450 बाजार भाव लागला आहे. पाहू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये.
51, 51, 51, 7461 आई 61, 61, 61, 7461, 65, 90, 7501, एक 7501, 7501, तेरा है नहीं, 7501 होगा इधर जा।
वो क्या भाव है मेरे को? 7300 को जाएगा. हाँ, 61।
7501 बोलना है क्या? 7501 एक बार, 7501 बहुत टॉप मारा 7500, 7500 कौन है नंदू भाऊ? 7500 तीन बार बंटी माप लगा.
या ठिकाणी आपण 7-8 ठिकाणची बाजारभाव बघितले. कमीत कमी काय आहे, जास्तीत जास्त काय आहे, कमीत कमी 6.5 व जास्तीत जास्त 7,500 पर्यंत बाजारभाव आहे. या व्हिडिओमध्ये थांबूया. जय जवान जय किसान.